स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी, आई विना भिकारी, आई वाचुनी पोर वेगळे, नाते तुटले जन्माचे, मावळला आधार आईचा, मावळला आधार, मावळला आधार आईचा, मावळला आधार. सावळी ओ माझी आई, किती अमूप प्रेम दे, विजला ओ नंदादीप, कसा जाऊ मी मंदिरी, विजला हो नंदादीप, कसा जाऊ मी मंदिरी. आईसारखं प्रेम करणारं पात्र जगाच्या पाठीवर कोणी नसतं महाराज. बघा, मी तुम्हाला सांगून जाईल, आई किती प्रेम करते गड्या. तुम्ही एखाद्या जॉबवरती असू द्या, कुठेतरी बाहेर गेलेला असू द्या, मध्यरात्रीच्या वेळेला तुम्ही जोपर्यंत येत नाही ना तोपर्यंत आपल्या आईला झोप लागत नाही गड्या. आई जागीच असते, फक्त आपल्या लेकाच्या पाऊल खुणा वाजल्यानंतर पावल्यावरून आपला दादा आलं ओळखते ना, तिचं नाव आई आहे जगाच्या पाठीवर.